गणपती बाप्पा मोरया. मुलीने फेसबुकवर लिहिले की धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना. काही वेळाने मुलाची कमेंट आली, हळूहळूच येत होतो, पण तुझ्या गल्लीतील लोकांनी चोर समजून माझी धुलाई केली. एका नवऱ्याने आपल्या गुरूंना विचारले, बाबा, गेल्या काही दिवसापासून माझ्या जीवनात एक चमत्कारिक घटना घडत आहे. जेव्हा मी मध्यरात्री उठतो तेव्हा मी पाहतो की माझी पत्नी डोक्यावर चादर घालून झोपलेली असते, पण तिच्या आसपास डोक्याजवळ मात्र प्रकाश पसरलेला असतो. माझ्या बायकोमध्ये काही देवी शक्ती आहेत का? बाबा म्हणाले, बेटा, जरा थोडीशी तुझी अक्कल वापर. तुझी बायको चादरीखाली तुझा मोबाईल तपासत असते. देवी शक्तीच्या भानगडीत पडू नको आणि लवकर तुझ्या मोबाईलचा पासवर्ड बदल, नाहीतर भविष्यात घटस्फोट होण्याचे योग आहेत. कटू सत्य, लग्नाआधी नखरे असतात बाबू, लग्नानंतर मग काय, साधा डाळ भात खाऊन सुद्धा म्हणावे लागते, तुझ्या हाताला चव आहे जानू. मुलीचे घरचे लग्नासाठी मुलगा पाहण्यासाठी घरी येणार होते. पप्पा, अरे पप्या, मुलीचे घरचे तुला बघायला येत आहेत, मोठमोठ्या बाता मार. थोड्या वेळाने मुलीचे घरचे येतात. पप्या, पप्पा मला जरा चावी द्या बरं, आपली रेल्वे उन्हात उभी आहे, तिला जरा सावलीत पार्क करतो. पप्पा बेशुद्ध पडले. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.